तेलामुळे कोलेस्ट्रॉल वाढलंय तर मग रोजच्या तळण्यासाठी किती तेल लागतं बरं तुम्हाला? आरोग्य तर बिघडणारच ना, आणि तेलाचा खर्चही वाढतो. किती महाग झालं आहे तेल. या तळण्याच्या समस्येवर उपाय म्हणून फिलिप्सने फिलिप्सचा एअर फ्रायर आणलेला आहे. आता तुम्ही म्हणाल अजून एक महागडं गॅजेट. हे महागडं अजिबात नाही हं, तर हा तुमचा वेळ, आरोग्य व पैसा वाचवणारं मशीन आहे. यामध्ये तुम्ही खमंग कुरकुरीत फ्रायज तयार करा, चव एक नंबरच लागणार. तसंच चिकन, भाज्या, समोसे, पुऱ्या हे सर्व काही कमीत कमी तेलामध्ये. आता आपण हा ओपन करून दाखवते मी तुम्हाला. हा फिलिप्सचा एअर फ्रायर आम्ही फ्लिपकार्टवरनं मागवला, जो आम्हाला 7800ला पडला, ज्याची रिअल कॉस्ट 9975 रुपये आहे. जवळपास 3000चा डिस्काउंट मिळालेला आहे. आता हा फिलिप्सचा ॲप आहे, ज्या ॲपला तुम्ही स्कॅन केलं आणि डाउनलोड केलं तर 500पेक्षा रेसिपी तुम्हाला मिळतील. आता इथे वरती टॉपला कोणता पदार्थ किती मिनिटावर आणि किती तापमानावर ठेवायचा हे सर्व काही दिलेलं आहे. हा टायमर आहे आणि टायमरला गोल फिरवून आपण टाईम सेट करायचा आणि टेम्परेचर सेट करायचा. आता ह्या भांडं आपण अशा पद्धतीने बाहेर काढायचं आणि हे मेटल आहे, प्लास्टिक अजिबात नाही. ह्याला आपण पुढे ढकलायचं, ह्या प्लास्टिकला हे बटन दाबायचं आणि ट्रेवरती उचलून काढायचा. तर आता परत एकदा तुम्हाला दाखवते, बटन पुश करायचं आणि ट्रेला अलगद वरती काढायचं. हा मेटल आहे, प्लास्टिक अजिबात नाही आहे. तसंच हा स्वच्छ करणं अतिशय इझी असतं. साध्या कपड्याने सुद्धा हा व्यवस्थित असा स्वच्छ होतो. आता ह्यामध्ये कशा पद्धतीने पदार्थ तयार होतो ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. फक्त ह्याला ब्रशिंग करायचं आहे, तेलाचं ब्रशिंग करणं जरुरी आहे. केलं नाही तरी चालतं. मी असे 2-3 पदार्थही केले ज्याला ब्रशिंग केली नाही. आता ह्याची वायर जी आहे ती सुद्धा लांब सडक आहे, बघू शकता तुम्ही, व्यवस्थित अशी वायर आहे. हा त्याचा टॉप आहे, ह्याच्यावर कपडा, भांडी काहीही ठेवू नका, अन्यथा हे मशीन खराब होण्याची शक्यता असते. आता ह्या ट्रेला जाळी असल्या कारणाने लिक्विड पदार्थ आपण ह्यात ठेवू शकत नाही, तर असे हे सिलिकॉनची भांडी मिळतात, ही तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवरनं मागवू शकता. अशा पद्धतीने ही भांडी ठेवायची आणि ह्यामध्ये तुम्ही केकचं बॅटर, लिक्विड जे पण तुम्हाला फ्राय करायचं असेल किंवा ग्रिल करायचं असेल ते ठेवू शकता. हे छोटंसं पॅम्पलेट ह्याच्याबरोबर मिळतं, ते वाचून तुम्ही करू शकता. पदार्थासाठी टेम्परेचर आणि टाईम सेट झाल्यानंतर ही लाईट पेटते आणि पदार्थाचा टाईम संपला की ही लाईट बंद होते, बीप असा आवाज येतो. म्हणून तुम्ही बिनधास्तपणे पदार्थ ह्यामध्ये ठेवू आरामात दुसरी कामं करू शकता आणि जळण्याची पदार्थ अजिबात शक्यता नाही, कारण तुम्ही टायमर सेट केलेला आहे. पारंपरिक तळण्याच्या पद्धतीत लागणाऱ्या तेलाच्या तुलनेत फारच कमी तेलाची गरज येथे भासते.
आता आपण आपल्या आवडीचे पदार्थ ते पण विदाऊट ऑइलचे बनवून खाऊ शकतो. तर चला आता मी तुम्हाला साबुदाणे वडे कशा पद्धतीने तयार केले यामध्ये ते दाखवते. तर वड्याचं बॅटर आपण जसं तयार करतो तसं तयार करून घेतलेलं आहे. भांड्याला थोडंसं ब्रशने तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर वडे ठेवले. त्याच्यानंतर वड्यांवरती सुद्धा थोडंसं तेल लावून घेतलं. टाईम आणि टेम्परेचर सेट केलं. 10 मिनटं लावलेले, टेम्परेचर 180 सेंटीग्रेडवर ठेवलेलं आणि 10 मिनटासाठी तयार झालेले आहेत आपले मस्त कुरकुरीत असे साबुदाणे वडे. फारच गरम आहेत. तेलातले साबुदाणे वडे आणि फ्रायरमधले साबुदाणे वडे यामध्ये खरोखर जमीन आसमानाचा फरक आहे, आरोग्याचा फरक आहे, पण चवीमध्ये अजिबात फरक नाही आहे. तळलेल्या वड्यांमुळे आपल्या शरीराच्या आतमध्ये तेल जातं आणि ह्या वड्यांमुळे आपल्या शरीराच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचं तेल जात नाही. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हे वडे तेवढेच हेल्दी आहेत. बघू शकता तुम्ही फ्रायरमधले वडे आणि तळलेले वडेसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय उत्कृष्ट असे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. म्हणजे आता ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना तेलकट खायचं नाही आहे, त्यांच्यासाठी तर ही मस्त एक प्रकारे मेजवानीच आहे की नाही. पाहिजे तेवढं मनसोक्त तुम्ही साबुदाणे वडे खाऊ शकता, ते पण विदाऊट ऑइलचे. हे बघा, हे तळलेले वडे ज्यामधून तेल भरभरून वाहतंय असं वाटतं आणि हे फ्रायरमधले वडे अजिबात तेल नाही, कुठलाही तेलाचा अंश नाही. अशाच पद्धतीने मी ह्या एअर फ्रायरमध्ये बऱ्याचशा गोष्टी फ्राय केल्या. ही मी चीज आलू टिक्की फ्राय केली विदाऊट ऑइलची, एक नंबर लागली, तेवढीच क्रिस्पी आणि तेवढीच टेम्पटिंग लागली. खूपच सुंदर आलू टिक्की झालेली. मग तुम्ही कधी तुमच्या किचनमध्ये आणताय फिलिप्सचा एअर फ्रायर? नक्की आणा, नक्की आवडेल तुम्हाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेलाला ठोका राम राम आणि घरी आणा फिलिप्सचा एअर फ्रायर. आरोग्याच्या दृष्टीने एक उपयुक्त असं किचनमधलं हे गॅजेट आहे, नक्की घरी आणा.